गोविंद बर्गे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लखा मसला गावचे 38 वर्षांचे माजी उपसरपंच, जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात व्यस्त असणारे गृहस्थ. एक दिवस त्यांचा संपर्क पारगाव तालुक्यातील एका कला केंद्रामध्ये काम करणाऱ्या पूजा गायकवाड नावाच्या नर्तिकेशी झाला. त्यांची ओळख लवकरच घट्ट मैत्रीत बदलली आणि हे मैत्रीचे रूपांतर एका गुंतागुंतीच्या प्रेम संबंधात झाले. गोविंद पूजाच्या प्रेमात इतके आकंठ बुडाले होते की त्यांनी तिच्यावर लाखो रुपयांची संपत्ती, दागिने आणि पैशांचा वर्षाव केला होता. यात फक्त पैसेच नव्हे तर तब्बल 1.75 लाख रुपये किमतीचा मोबाईल देखील होता. पण पूजाच्या मनात काही वेगळंच होतं. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. इतकी सगळी संपत्ती तिच्यावर उधळून देखील पूजाने प्रेमाचा आधार घेऊन गोविंदला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तिने त्याला त्याच्या गेवराईतील शेतजमिनीची मागणी केली आणि ती तिच्या नावावर नाही केली तर त्याच्याशी संबंध तोडण्याची धमकी देखील दिली. गोविंद या मानसिक आणि आर्थिक त्रासाला कंटाळलेला होता. एकाकीपणा आणि नैराश्याने त्याला घेरलेलं होतं. त्याला वारंवार धमक्या येत होत्या की जर त्याने पूजाची मागणी पूर्ण नाही केली तर ती त्याच्यावर बलात्कार केल्याचा खोटा आरोप करेल. शेवटी या सर्व त्रासातून सुटका मिळवण्यासाठी गोविंद यांनी आपल्याच बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडून घेतली आहे. त्यांच्या या अनपेक्षित मृत्यूने सगळ्यांनाच धक्का बसलाय. त्यांचा मेहुणा म्हणजेच लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी या प्रकरणात पूजा गायकवाडवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा आता दाखल केला आहे.